खारकांडे. तर आपला 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा जवळ येत आहे, तर त्यानिमित्त मी एक पोवाडा सादर करणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा आंबे करून प्रारंभे. तपावर थाप तुणतुण्याचा, तपावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. भारत मातेचे गातो गुणगान हो जी जी, भारत मातेचे गातो गुणगान हो जी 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 जी. आधी नमन भारत मातेला, आधी नमन भारत मातेला, जन्मभूमीला. इथे वीरांचा जन्म झाला, इथे वीरांचा जन्म झाला. आज त्याचा अभिमान मजला, आज त्याचा अभिमान मजला. स्वातंत्र्याचा ऐक पोवाडा हो जी जी जी, स्वातंत्र्याचा ऐक पोवाडा हो जी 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 जी. ही भूमी असे वीरांची, मर्द गड्यांची, साधू संतांची. भारत देश आमचा आहे गुणवान, भारत देश आमचा आहे गुणवान. शिकविला आम्हाला हो स्वाभिमान, शिकविला आम्हाला हो स्वाभिमान. स्वातंत्र्याचा ऐक पोवाडा हो जी जी जी, स्वातंत्र्याचा ऐक पोवाडा हो जी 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 जी. आपला भारत देश, आपला भारत देश इंग्रज सरकारच्या गुलामगिरीत होता आणि आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रत्येक नागरिक आपल्या प्राणाची बाजी लावून लढत होते. आणि त्या स्वातंत्र्य लढ्यात कितीतरी वीर जवान आपले शहीद झाले. आणि म्हणून अर्पण करीतो तया वीरांना, अर्पण करीतो तया वीरांना, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. भारत देशासाठी तयाने प्राण अर्पिला. जी जी र जी रा र जी, जी जी र जी रा र जी हो जी. मुजरा आमचा भगत सिंगांना, राजगुरूंना, सुखदेवांना. देशासाठी कार्य केले महान, देशासाठी कार्य केले महान. करू हो त्यांचा आज सन्मान, करू हो त्यांचा आज सन्मान. तिरंगा झेंडा आमची शान हो जी जी, तिरंगा झेंडा आमची शान हो जी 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 जी. आठवावे महात्मा गांधींना, आठवावे महात्मा गांधींना, सरदार वल्लभभाईंना, सरदार वल्लभभाईंना. आठवावे सुभाष भाऊंना, आठवावे सुभाष भाऊंना आणि पंडित नेहरू यांना, आणि पंडित नेहरू यांना. म्हणून भारत देश स्वतंत्र झाला जी रा जी जी, स्वतंत्र झाला जी रा जी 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 जी. ही भूमी कुणाची? ही भूमी साधू संतांची, ही भूमी ज्ञान जातीची, ही भूमी क्रांतीची, क्रांतीचा जय जयकार घडला महान, घडला महान. भारता तुझा मला अभिमान, भारता तुझा मला अभिमान, तूच आमचा रे स्वाभिमान, तूच आमचा रे स्वाभिमान. तिरंगा झेंडा आमची शान हो जी जी, तिरंगा झेंडा आमची शान हो जी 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 जी. बलशाली या राष्ट्राची, भारत देशाची, युगनवीराची, शुभेच्छा देतो स्वातंत्र्याची, शुभेच्छा देतो स्वातंत्र्याची. क्रांती घडली या देशात र जी जी, क्रांती घडली या देशात र जी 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 जी. शाहिरान साज चढविला, शाहिरान साज चढविला, बालशाहीर अथर्व खारकांडे गात पवाड्याला, गात पवाड्याला, गात पवाड्याला. मुद्रा माझा भारत देशाला, मुद्रा माझा भारत देशाला. भारत माता की वंदे.